नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक खूप महत्त्वाची आणि तुम्ही खूप दिवसापासून ज्या गोष्टीची खूप आतुरतेने वाट बघत होते ती अपडेट आज आपण घेऊन आलो आहे. Mahavitaran विद्युत सहाय्यक पदासाठी वेटिंग लिस्ट अखेर प्रसिद्ध झाली आहे. होय मित्रांनो, Mahavitaran कंपनीनं जाहिरात क्रमांक 6/2023 अंतर्गत विद्युत सहाय्यक पदासाठीची वेटिंग लिस्ट जाहीर केली आहे. ही लिस्ट 31 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झाली असून यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांची तपशीलवार माहिती देण्यात आली आहे. महावितरणकडून 2023मध्ये ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी आणि दस्तावेज पडताळणी पूर्ण झाल्यानंतर अखेर आज वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे. या जाहिरातीनुसार निवड झालेल्या उमेदवारांना पुढील कार्यवाहीसाठी संबंधित विभागाच्या कार्यालयातून संपर्क केला जाणार आहे. ज्यांची नावे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांनी खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आवश्यक सर्व मूळ कागदपत्र आणि त्यांच्या छायाप्रती सोबत ठेवाव्यात. वैद्यकीय तपासणीसाठी तयार राहावं, कारण दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या सूचनांनुसार वैद्यकीय चाचणी होणार आहे. मित्रांनो, संबंधित प्रमाणपत्राची पडताळणी त्यांना वर्ग केलेल्या संबंधित परिमंडळ कार्यालयामार्फत दिनांक 6/11/2025 ते 7/11/2025 रोजी सकाळी 10 वाजता सुरू करण्यात येईल. आणि जर उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी दिलेल्या दिवशी काही कारणास्तव पूर्ण न झाली तर त्यांच्या कागदपत्राची पडताळणी पुढील दिवशी करण्यात येईल, असे त्यांनी नमूद केले आहे. मित्रांनो, उमेदवारांना खालील कागदपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्जाची प्रिंट, सिस्टम जनरेटेड फॉर्म, त्यानंतर 10वीची मार्कशीट, ITI प्रमाणपत्र, इलेक्ट्रिशियन वायरमन, जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र, domicile certificate, non criminal certificate, online अर्जामध्ये दिलेल्या सर्व माहितीचा पुरावा, सर्व प्रमाणपत्र मूळ आणि झेरॉक्स स्वरूपात तयार ठेवावी. अधिकृत माहिती पाहण्यासाठी आणि तुमचं नाव तपासण्यासाठी महावितरणच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईट आहे www.mahadiscom.in. तिथे तुम्हाला recruitment असा ऑप्शन दिसेल. तिथे क्लिक करून सेवायोजन जाहिरात क्रमांक 6/2023ची लिंक उघडा. त्यामध्ये वेटिंग लिस्ट PDF उपलब्ध आहे.
त्यामध्ये तुमचं नाव सर्च करा. जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि जर तुमचं नाव या वेटिंग लिस्टमध्ये नसेल तर निराश होऊ नका. पुढील टप्प्यात नवीन संधी येणारच आहे. त्यासाठी खूप मेहनत करा आणि तयारीवर लक्ष केंद्रित करा. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अशाच सरकारी नोकरीच्या अपडेट्स आणि गायडन्ससाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.